Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्हा न्यायालयाच्या स्थापना दिनाला 200 वर्ष पूर्ण होणार. अहमदनगर बार असोसिएशनचा रविवारी अनोखा उपक्रम. अहमदनगर जिल्हा न्यायालय स्थापना दिनाला 200 वर्ष पूर्ण होणार आहे. या निमित्ताने रविवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता बंधन लॉन येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला न्यायमूर्ती श्रीमती विभा कंकणवाडी तसेच न्यायमूर्ती उर्मिला जोशी आणि न्यायमूर्ती SG Chapalgaonkar हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष अहमदनगर प्रथम जिल्हा सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा हे असणार आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
अहमदनगर न्यायालयाची स्थापना सन 1823मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने केलेली आहे. तेव्हापासून अहमदनगरचं न्यायालय अस्तित्वात आहे. आता न्यायालय स्थापनेला 200 वर्ष पूर्ण झालेले आहेत, म्हणून आम्ही 200 वर्ष पूर्तीचा कार्यक्रम 4 ऑगस्ट 2024 रोजी ठेवलेला आहे. तो बंधन लॉनवर तो कार्यक्रम ठेवलेला आहे सावेडीमध्ये. त्यावेळी अहमदनगर जिल्हा जो काही होता तो आजचा अहमदनगर जिल्हा अधिक नाशिक जिल्हा आणि जळगाव जिल्ह्याचा काही भाग असा मिळून तो अहमदनगर जिल्हा होता. एवढ्या मोठ्या भूभागाचा संपूर्ण न्यायालयाचं काम हे अहमदनगरहून चालत होतं आणि या न्यायालयाला खूप मोठा इतिहास आहे. जुना चंगेज खानचा जो महाल होता त्या प्रिमायसिसमध्येच अहमदनगरचं न्यायालय स्थापन केलेलं होतं. त्यानंतर 2018 साली ती जागा खूप कमी पडायला लागली, त्यामुळे नवीन जागेमध्ये स्थलांतर झालं आमचं, जिथे खूप मोठी पार्किंग व्यवस्था आहे, कोर्टाचे मोठमोठे हॉल आहेत, अशा पद्धतीचे नवीन न्यायालय स्थापन झालेलं आहे. सन 1823मध्ये ज्यावेळी ईस्ट इंडिया कंपनीने कोर्ट स्थापन केलं त्यावेळेला जे जजेस होते, न्यायाधीश होते, सर्व ब्रिटिश होते आणि हे ब्रिटिश न्यायाधीश त्यावेळेला कुठलाही कायदा अस्तित्वात नसताना स्थानिक परंपरा काय, रूढी काय आहे याचा विचार करून स्थानिक गावच्या पाटलाची मदत घेऊन त्यावेळेला न्यायनिर्णय करत होते आणि कुठलाही कायदा अस्तित्वात नसताना सुद्धा योग्य न्यायनिर्णय करत होते. ब्रिटिशांनी पुढं ब्रिटिश गव्हर्नमेंट आलं 1852मध्ये. ईस्ट इंडिया कंपनीने पहिला कायदा पास केला 1827मध्ये आणि ब्रिटिश गव्हर्नमेंट फॉर्म झाल्यानंतर स्वातंत्र्य प्राप्ती होईपर्यंत म्हणजे 1947पर्यंत ब्रिटिशांनी एकंदर 196 कायदे पास केले. त्यामध्ये इंडियन पिनल कोड आलं, CrPC आलं, CPC आलं, एव्हिडन्स ॲक्ट आलं, स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट आलं, असे बरेचसे कायदे त्यामध्ये आलेले आहेत आणि अतिशय सुरेख कायदे तयार केलेले होते. ते कायदे आजपर्यंत चालत आलेले आहेत, परंतु आजची परिस्थिती पाहता त्यामध्ये काही बदल करणं गरजेचं वाटतं, म्हणून आता काही काही कायद्यामध्ये आपण अमेंडमेंट केलेली आहे. परंतु त्यावेळेचे कायदे एवढे चांगले केले होते ब्रिटिशांनी की ते कायदे आजपर्यंतसुद्धा कधी बदलायची गरज पडलेली नाही आहे.
ह्या न्यायालयाची ज्यावेळेला सुरुवात झाली त्यावेळेला इथं हार्डली 3-4 वकीलच काम करत होते. त्यांना मराठीत वकील म्हणायचे. वकील हा शब्द जो आहे हा अरेबिक शब्द आहे आणि त्यावेळेला इंग्लिशमध्ये त्यांना प्लीडर म्हणायचे. त्यावेळेला जे वकिली काम करायचे त्यांना कुठलीही डिग्री घ्यायची गरज नसायची, ते कोणाचंही काम घेऊन काम सुरू करायचे. पुढे त्यामध्ये बदल करून मॅट्रिक झाल्यानंतर त्याला वकिली करता येत होती. मग पुढे ॲडव्होकेट ॲक्ट पास झाला, त्यानंतर वेगवेगळे कायदे आले, परंतु सुरुवातीला वकिलीला कुठलीही सनद वगैरे काही लागत नव्हती, त्याला प्लीडर म्हणायचे. अशा पद्धतीचं काम चालू होतं. आमच्या या न्यायालयामध्ये खूप नावाजलेले वकील होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये एक गोपाळ गणेश गायकवारी हे हिंदू महासभेचे खूप मोठ्या पदावर असायचे, परंतु त्यांचे पक्षकार सर्व मुस्लिम समाजाचे असायचे. म्हणजे त्यावेळेला बॉन्डिंग कसं असायचं त्यांचं, वकील हिंदू महासभेचा, पक्षकार सर्व मुस्लिम, असं चांगलं बॉन्डिंग त्यावेळेला असायचं. तसंच माणिकराव पाटील म्हणून आमचे मोठे सिनियर वकील होते, ते RSSचे होते, परंतु त्यांचे क्लायंटसुद्धा मुस्लिम समाजाचे असायचे, मुस्लिम मोहल्ल्यातच ते राहत असायचे. असं एक वेगळं बॉन्डिंग वकील आणि जनतेमध्ये असायचं त्यावेळेला. आम्हाला या सर्व लोकांनी खूप चांगले संस्कार घडवले. आमच्या बारमूळ चांगले मोठमोठे सिनियर होऊन गेलेले आहेत. त्यातले मूळचे जे सुरुवातीचे 2 खासदार जे होते ते भाऊसाहेब कानवडे म्हणजे पंढरीनाथ रामचंद्र कानवडे आणि दुसरं उत्तमचंद रामचंद्र बोगावत, असे 2 खासदार जे होते सुरुवातीचे तेही वकीलच होते. त्यांच्या प्रयत्नामुळे मुळान कुकडी 2 धरणं झालेले आहेत. त्यानंतर पहिली विधानसभा जी झालेली होती त्याचे स्पीकर होते कुंदनमल शोभाचंद फिरोदिया म्हणजे भाऊसाहेब फिरोदिया, त्याचे स्पीकर होते. ते सुद्धा अहमदनगर बारमधलेच एक वकील होते. अशी परंपरा आहे आमच्या वकील या बारला आहे, या न्यायालयाला आहे. आणि या मोठ्या थोर वकिलांचे संस्कार घेऊन आम्ही इथं आज न्यायालयाची व्यवस्था करतो, आम्ही इथं वकिली करतोय, पुढचे ज्युनियरही आम्ही चांगले घडवतोय. अशा पद्धतीचं एक चांगलं काम आम्ही इथं करत आलेलो आहोत आणि आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या टेन्युअरमध्ये हा मोठा कार्यक्रम 200 वर्षाचा होतोय. या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विभा कंकणवाडी, दुसरे न्यायमूर्ती चपळगावकर साहेब, तिसरे न्यायमूर्ती श्रीमती उर्मिला फलके जोशी मॅडम, असे त्या 3 न्यायमूर्ती येत आहेत. पुन्हा माजी न्यायमूर्ती SB Deshmukh आहेत, माजी न्यायमूर्ती RS Shinde आहेत, पुन्हा माजी ॲडव्होकेट जनरल आशुतोष कुंभकोणी हे सुद्धा येत आहेत आणि खूप मोठे मान्यवर या कार्यक्रमासाठी येत आहेत. एक खूप मोठा कार्यक्रम इथं होतोय. आम्ही सर्व जनतेला आवाहन करतो की आपण जरूर या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, या कार्यक्रमाची शोभा वाढावी. नमस्कार.
आपल्या अहमदनगर जिल्हा न्यायालयाला 200 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आपण 4 ऑगस्ट 2024 रोजी बंधन लॉन सावेडी येथे एक 200 वर्ष पूर्तीनिमित्त कार्यक्रम घेत आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अनेक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहेत.
3 ऑगस्ट 2024 रोजी जुनं जे आपलं जिल्हा न्यायालय आहे त्याच्यामध्ये संगीत रजनीचा कार्यक्रम आहे. तसेच बिल्डिंगला लाईटिंग करणार आहोत आणि 4 तारखेला <clears throat> आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वेगवेगळे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश येणार आहेत. त्या निमित्ताने आपण दुपारच्या सत्रामध्ये 2:30 वाजल्यापासून, सॉरी, 3 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत एक चर्चासत्रही आयोजित केलेलं आहे, जे नवीन कायद्यांवर आधारित आहे. नवीन कायद्यांच्या माहिती संदर्भात वेगवेगळे चांगले वक्ते त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि चांगली माहिती आपल्याला कायद्याची मिळणार आहे. त्यानिमित्ताने सर्वांनी भरभरून मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी मी सर्वांना अहमदनगर शहर बार असोसिएशनच्या वतीने विनंती करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.